तर नमस्कार मित्रांनो, आज आपला मेक इन इंडिया मशीनचा दौरा मानोरा तालुक्यातील जिल्हा Washim सोमठाणा या गावी आलेला आहे. तर सोमठाण्याचे आमचे हे शेतकरी दादा आहेत, याच्या विहिरीला आपण आडवे बोर दाखवण्यासाठी आलेलो आहोत. तर आडवे बोर आपण तपासणी केलेली आहे. तर याच्या विहिरीच्या आजूबाजूला म्हणजे 100-200 फुटाहून 38 आणि 25 फुटाहून असे काही झरे गेलेले आहेत. त्या झऱ्यांना आपण यांना खुट्ट्या ठोकून दिलेल्या आहे की इथून एवढ्या फुटाहून इतकं इंची झरा गेलेला आहे, तर तिथपर्यंतच तो बोर करायचा. अशा प्रकारची आखणी आम्ही इथं सोमठाण्यामध्ये आमच्या दादाच्या शेतात केलेली आहे. आता उद्या परवा मशीन येणार आहे आणि आडवे बोर मारणार आहे. तर यांना आपण चौदिशानं किती इंच आणि किती फुटाहून झरा गेलेला आहे याचं एक आखणी करून लिहून दिलेलं आहे, त्या हिशोबानं ते बोर करणार आहे. तर अशा प्रकारे आपण आडवे बोर आपल्या मशीनवर पाहत असतो आणि आपलं 90% 95% रिझल्ट सक्सेसफुल येत असते. त्यामुळं आता ह्या विहिरीचा जो काही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि पाणी लागल्याच्या नंतर जो काही व्हिडिओ आपल्याला शेतकरी पाठवतील तो पण आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारे आता ह्या दादांची एक विहीर आपल्याला पाहायला जायची, सोमठाणा, मानोरा तालुका, जिल्हा Washim. याचा व्हिडिओ तुम्हाला आपण दाखवण्याचा प्रयत्न करू की ह्या विहिरीला कशा प्रकारे आडव्या बोरला पाणी लागेल आहे. दर्शक हाणू चार वेळी ती फेरला हाणू शूटिंग चार वेळी यार जर आप मारे गिरी होतं चार शूटिंग काढून म्हणते मिळतो.
हाँ,
अब चिठ्ठी दे दर बरोबर
चिठी चिठी बराबर मिलो.